Welcome to new blog. I am Nitesh. Welcome to the new topic and like and subscribe. आज मी जात आहे माझ्या घरी. मी राहत होतो जुहूला. आता तुम्ही माझा मिनी ब्लॉग बघितला असेल जुहूचा, त्याच्यानंतर मला शूट करायला भेटला नव्हता. आज मला शूट करायला भेटतं आणि आज मी आलो आहे चालत. ते बघू, अजून पण मी चालतोय. तर आता रेल्वे स्टेशनला जायचं आहे. सॉरी, मी दिसलो नाही, कारण पूर्ण हे आहे. आज माझं कारण जास्त निघेल, कारण चालतं मी तर एवढं चालत नाही मी की एवढं कितून आहे सांगू तुम्हाला. दाखवायला गेलो ना मी, खूप खूप लांब आहे ते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता टॉप. आपल्या परत टर्निंग वगैरे करायचं आहे. शुभम गिल वगैरे आहे. हे एथनिक इंडिया म्हणजे, एथनिक इंडिया म्हणजे तिकडे कपडे वगैरे भेटतात, लग्नाची शॉपिंग वगैरे. एथनिक इंडिया, त्याच्यामध्ये शुभम गिलला घेतलाय, म्हणजे लग्न वाटतं.
Churchgate leaving at 3 hours 51 minutes. This local will halt at all stations.
ट्रेनमधून व्हिडिओ ना काढला, कारण ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. आणि आता मी भांडुपला आलो. भांडुपला पण गर्दी आज खूप आहे. दाखव म्हणून बॅगेत होता मोबाईल. आता मी चालतोय, इकडून पण चालतोय, इकडून पण चालत चालतोय. सॉरी गाईज, मी इथेच आता ब्लॉग एंडिंग करतो इथे, कारण आज जरा माझी तब्येत पण ठीक नाही आहे. तर मी नेक्स्ट टाईम नक्कीच पूर्ण ब्लॉग करेन. Tata, bye bye, see you.